नमस्कार, जय भीम. मित्रो, आज 6 December भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे mahaprinirvan din. आज जगभरातून आणि संपूर्ण भारतभरामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि कृतीला अभिवादन होत आहे. मित्रो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि कृतीला तळागाळातला माणूस आणि या देशातला प्रमुख पदाधिकारी सुद्धा अभिवादन करतात. याचं कारण काय आहे हे आज आपण समजून घेऊया. मी संजय कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या देशाच्या हिताचे निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्रपणाने घेतले आणि या देशाला एक मजबूत लोकशाही दिली व या देशामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचे पूर्ण हक्क आणि अधिकार दिले. पहिल्यांदा निर्णय घेते वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये उपेक्षित असलेला जो माणूस आहे त्या माणसाला जगण्यासाठी सोयीसुविधा लागते, त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही संपत्तीचं केंद्रीकरण होऊ नये. केंद्रीकरण झाल्यास श्रीमंत माणूस हा श्रीमंत होत जाते आणि गरीब माणूस हा गरीब होत जाते. म्हणून कुठल्याही संपत्तीचं केंद्रीकरण न होता विकेंद्रीकरण व्हावं याचे सुद्धा कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजबूतीने केलेले आहे. सर्वात महत्त्वाचं तर आपण जन्म घेत असते वेळेस एक माणूस म्हणून जन्म घेतो, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की सार्वजनिक ठिकाणी कोणीही आपला धर्म आणू नये. पण हे पण सांगतात की त्या ठिकाणी आपण एकमेकाच्या धर्माचं सन्मान सुद्धा केलं पाहिजे. या देशातल्या सर्वसामान्य लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मजबूतीनं अधिकार दिलेला आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मित्र हो, या देशातले अगोदरचे प्रधानमंत्री, आयरन लेडी म्हणून ओळखल्या जाणारे इंदिरा गांधीजी असू द्या, या आत्ताचे आदरणीय नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री असू द्या, या देशातली अंतिम सत्ता ही सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. यालाच आपण एक लोकशाही म्हणतो. लोकशाहीची व्याख्या करते वेळेस अमेरिकेचे राष्ट्रपती अब्राहम लिंकन म्हणतात, लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. मित्रो, हीच लोकशाही आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना अपेक्षित असलेली लोकशाही आम्हाला दिलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला न्याय दिलेले आहे. ते कुठल्या प्रकारचा न्याय मित्रो? सामाजिक न्याय, आर्थिक न्याय व राजकीय न्याय. अगोदर आपण सामाजिक न्याय समजून घेतलं पाहिजे. जात, धर्म, वर्णाच्या नावानं कोणतेही अन्याय उपेक्षित लोकांवर होऊ नये याचे कायदे केले आणि उपेक्षित असलेल्या समूहाला सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी मजबूतीने कायदे केले. त्या कायद्यांमध्ये महिलांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या किंवा अपंगाचे प्रश्न असू द्या, या सर्व प्रश्नांना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हिताबद्दल मजबूतीने कायदे करण्याचं काम केलेलं आहे. आणि आर्थिक न्याय देते वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाच्या नागरिकांना आर्थिक मजबूत बनवण्यासाठी शासन वेगवेगळे योजने बनवावेत, त्यांना व्यवसाय करण्यासाठी आर्थिक मदत करावी, ही धोरणे शासनाने राबवावीत अशी संकल्पनासुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या माध्यमामधून आपणाला अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहे. राजकीय न्याय देते वेळेस या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते की आर्थिक मजबूती आली तर देशाच्या व राज्याच्या राजकारणात सर्वसामान्य लोक येतील आणि देश चालवण्याचा एक मजबूत भाग म्हणून निवडणूक प्रक्रियेत सुद्धा ते भाग घेतील. आणि मला एक आवर्जून सांगायचं आहे की सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे सर्वसामान्य लोकांनाच माहीत असतात. जसे सोलापूरमध्ये नरसय्या ॲडम नावाचे माजी आमदार हे 350 एकरमध्ये 30,000 घर असंघटित कामगार लोकांना देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वामध्ये झालेले आहे. मित्र हो, राजकारणामध्ये येऊन चांगल्यात चांगले कामं करणारे आमदार सुद्धा, खासदार सुद्धा आहेत. अशा लोकांच्या कामाला सुद्धा आपण सल्यूट केलं पाहिजे. आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य दिलेले आहे आणि ते कुठलं स्वातंत्र्य? तर मला वाटते पहिलं आपण विचार करण्याचं स्वातंत्र्य, दुसरं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, तिसरं विश्वासाचं स्वातंत्र्य, चौथं श्रद्धेचं स्वातंत्र्य आणि शेवटचं म्हणजे आम्हाला उपासनेचं स्वातंत्र्य दिलेले आहे. विचाराचं स्वातंत्र्य सांगते वेळेस मला आदरणीय कांशीरामजींचं जे भारत देशामध्ये सर्वात मोठं प्रदेश म्हणून उत्तर प्रदेश आहे, त्या उत्तर प्रदेशमध्ये जाऊन त्यांनी आपल्या पक्षाची सत्ता स्थापन केली. त्यांच्याकडे कुठलीही सत्ता नव्हती, त्यांच्याकडे कुठली संपत्ती नव्हती, कुठली यंत्रणा नव्हती, पण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी विचारधारा आहे, सर्वसामान्य लोकांच्या हिताची ही विचारधारा स्वीकारून त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये क्रांती केली होती. मित्रो, कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही घटनेची जी जननी असते ते स्वतंत्र विचारधारा आहे आणि अभिव्यक्तीचं जे स्वातंत्र्य दिलेले आहे. या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असू द्यात का शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्यात, या प्रश्नांवर जर आपले सरकार काम करत नसेल तर या सरकारच्या विरोधामध्ये या देशातला नागरिक आवाज उचलू शकतो, आंदोलने करू शकतो. हा अधिकार आपणाला संविधानाच्या माध्यमामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे. विश्वासाचं स्वातंत्र्य दिलेले आहे. आपण कुठल्याही व्यक्तीवर, कुठल्याही संतांवर आपण विश्वास करू शकता, त्यांच्या विचारधारेवर विश्वास करू शकता. तथागत भगवान बुद्धांचे शील असू द्या की राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचे अभंग असू द्या का प्रेषित मोहम्मद पैगंबरजींचे समानतेचा विचार असू द्या का गुरुग्रंथमधले दोहे असू द्या, या कुठल्याही विचारधारेवर आपण विश्वास ठेवून आपलं जीवन जगू शकतो. हे विचाराचं, विश्वासाचं स्वातंत्र्य आपणाला संविधानाच्या माध्यमामधून मिळालेले आहे. आम्हाला श्रद्धेचं आणि उपासनेचं सुद्धा स्वातंत्र्य दिलेले आहे. आमची उपासना कुठल्या देवावर ठेवू शकतो, पैगंबरांवर ठेवू शकतो, बुद्धांवर ठेवू शकतो, महावीरांवर ठेवू शकतो किंवा गुरु गोविंद सिंगजींची सुद्धा उपासना आपण करू शकतो. आपणाला हा स्वातंत्र्य देखील संविधानानं मजबूतीनं दिलेले आहे. बाबासाहेबांनी आम्हाला समानता दिलेली आहे आणि ती समानता दर्जाची व संधीची आहे. मित्रो, ह्या देशामध्ये जो उपेक्षित वर्ग आहे त्या उपेक्षित वर्गाला समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्हाला त्यांना संधी उपलब्ध करून द्यावी लागेल आणि ती पण दर्जेदार असली पाहिजे. आज शिक्षण घेते वेळेस आम्हाला पहिलीपासून तर डिग्रीपर्यंत हे शिक्षण दर्जेदार दिलं पाहिजे आणि ते मुफ्त दिलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमामधून अधिकार दिलेले आहे. आणि आम्हाला एज्युकेशनच्या वेळेस राहण्यासाठी वसतिगृह, राहण्याची सोय, वह्या पुस्तका हे सुद्धा आम्हाला दर्जेदार मिळालं पाहिजे. ह्या देशामध्ये, ह्या देशातली प्रत्येक व्यक्ती मजबूत तर हा देश मजबूत होईल. म्हणून आम्हाला उपेक्षित असलेल्या वर्गाला सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी दर्जेदार आणि संधी देणं हे गरजेचं आहे. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा ही महत्त्वाची आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या देशातला प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत बंधुत्व टिकून ठेवण्यासाठी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे एक वाक्य आहे ते समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणतात की मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि शेवटीसुद्धा मी भारतीयच आहे. असे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत. म्हणून मित्र हो, आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृतीला आणि त्यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो.
मैं यहां पर संविधान की अच्छाइयां गिनाने नहीं जाऊंगा, क्योंकि मुझे लगता है कि संविधान कितना भी अच्छा क्यों ना हो, वो अंततः बुरा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग बुरे होंगे। और संविधान कितना भी बुरा क्यों ना हो, वो अंततः अच्छा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग अच्छे होंगे। इसलिए जनता और उसके राजनीतिक दलों की भूमिका को संदर्भ में लाए बिना संविधान पर कोई भी निर्णय देना या कोई भी टिप्पणी करना मेरे vichar में व्यर्थ होगा। धन्यवाद.
आपणाला जे काही हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्याची आज आपण आठवण केली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो अपेक्षित असलेला राष्ट्र होता तो राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न आपण आज केलं पाहिजे, तरच खरं अभिवादन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होईल. धन्यवाद.